श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जूनला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत शनी जयंती. तसेच या दिवशी वैशाख महिन्यातील दर्शी अमावस्यासुद्धा आलेली आहेत. शनी जयंतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. वैदिक शास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदातासुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्याची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि वाईट दुष्परिणाम जे आहे तर ते दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. शनी दोषाचा सामना करत असलेले लोक शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करतात. शनी जयंतीची सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहतात. या दिवशी जो व्यक्ती शनिदेवाची पूजा करतो तसेच काही उपाय जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील साडेसाती जी आहे तर ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून अनेकजण या दिवशी शनिदेवाच्या पूजेसोबतच काही उपाय देखील करत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व दोष, अडचणी, घरातली दरिद्री, इडापिडा, दरिद्री ही नष्ट होईल आणि 7 पिढ्यांचा पितृदोष हा देखील नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनी जयंतीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवाचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवशी शनी जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. शनी जयंती जी आहे तर ती काही लोकांसाठी अतिशय भाग्यशाली आणि फायदेशीर देखील ठरत असते. शनिदेवाची आपल्यावरती कृपा राहावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच शनिदेव जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील. पहा, या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहेत आणि अमावस्याचा जो दिवस आहे तर हा दिवस माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांना समर्पित असतो. यामुळे जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि जीवनातील अडीअडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतील. जर तुम्ही भरपूर दिवसापासून एखाद्या अडचणीमध्ये असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मागची ही साडेसाती ही अडचण जी आहे तर ती लवकरात लवकर निघून जावी, तर हा उपाय तुम्ही नक्की करा.
उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतात. अगदी गुरुवारच्या दिवशी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन वस्तू सांगणार आहे. दोन वस्तूंपैकी तुम्हाला एक वस्तू ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर पहिली वस्तू अशी आहे बघा, आपल्याला एक भाकरी किंवा एक चपाती बनवायची आहे. आता ही चपाती किंवा भाकरी बनवताना जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे तर जे कणिक मळणार आहे तर त्या कणकेतूनच तुम्ही ही चपाती बनवायची आहेत किंवा भाकरी बनवायची आहेत किंवा तुम्ही स्पेशल भाकरीसाठी हे पीठ मळलं तरीही चालेल. परंतु जर तुम्ही स्वयंपाक करण्याच्या जे कणिक तुम्ही मळणार आहे तर त्यातलंच पीठ जर तुम्ही वापरणार असेल तर जी शेवटची भाकरी आहे तर ती भाकरी तुम्हाला कुत्र्यासाठी बनवायची आहे. आता ही भाकरी बनवताना बघा तुम्हाला या भाकरीला मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. मोहरीचं तेल लावण्यासोबतच या भाकरीला तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते देखील टाकायचे आहे. चपाती बनवली, चपातीमध्ये थोडेसे काळे तीळ टाका. भाकरी केली ज्वारीची बाजरीची तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे काळे तीळ टाकू शकता. आणि ही भाकरी किंवा चपाती जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे. यानंतर ही चपाती तुम्हाला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. ताटामध्ये काढली की त्यावरती एक थोडासा गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर थोडासा भंडारा ज्याला आपण हळद म्हणतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि ही भाकरी आणि हा भंडारा तुमच्या घरात असणाऱ्या कुत्र्यापाशी तुम्हाला घेऊन जायचा आहे. किंवा या दिवशी जर तुम्हाला जिथे कुठे काळं कुत्रं दिसेल तर त्या कुत्र्याला तुम्ही ही भाकरी खाऊ घातली तर अतिशय अतिशय उत्तम. कारण असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी किंवा शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काळ्या कुत्र्याला जर अशी चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर नक्कीच पितृ प्रसन्न होतात आणि शनिदेवाची सुद्धा विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. जीवनातील साडेसाती जी आहे तर ती निघून जात असते. म्हणून जर तुम्हाला या दिवशी काळं कुत्रं भेटलं तर त्यालाच खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु काळं कुत्रं भेटलंच नाही तर मग काय करायचं, तुमच्या घरी पांढऱ्या रंगाचं तांबड्या रंगाचं जे पण कुत्रं असेल त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. आता खाऊ घालताना काय करायचं, सर्वप्रथम तो भंडारा जो आहे ना त्याचा एक टिळक त्या कुत्र्याच्या कपड्यावरती लावायचा आणि एक टिळक आपल्या स्वतःच्या कपड्यावरती लावायचा आणि ही भाकरी कुत्र्याला खाऊ घालायची. खाऊ घालताना नक्कीच तुमची मनोमन इच्छा व्यक्त करा. तुमच्या मागे जी साडेसाती लागली असेल, जी अडीअडचणी असेल तर ती निघून जाण्यासाठी, पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता तुम्हाला जर कुत्र्याला भंडारा लावणं शक्य नसेल, कुत्रं तुम्हाला चावण्याची भीती वाटत असेल तर काय करायचं, थोडासा भंडारा असा हातात घ्यायचा आणि फक्त लांबून त्या कुत्र्यावरती फेकायचा आहे. लावायची तुम्हाला गरज नाही. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर लांबून तुम्ही फेकला तरीही चालेल. त्या दिवशी कुत्र्यावर भंडारा फेकायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं.
म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आता ज्या लोकांना चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर अशांनी अजून एक वस्तू मी तुम्हाला सांगते, ती तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात तुम्हाला मीठ आणि तेल न टाकता फक्त थोडेसे काळे तीळ आणि थोडासा गुळाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे आणि हा भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात फक्त तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालण्यासाठीच शिजवायचा आहे. भात हा शिजवल्यानंतर घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने ग्रहण करायचा नाही, म्हणजे खायचा नाही. तो भात तुम्हाला एका वाटीत काढायचा आणि त्यावरती एक अर्धा चमचाभर तुम्हाला दही जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. या दोनपैकी जी वस्तू तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. बघा, या दोन वस्तू जर आपण या दिवशी कुत्र्याला खाऊ घातल्या तर नक्कीच शनिदेवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. जीवनातील साडेसाती जी आहे तर ती निघून जाईल आणि सोबतच पितृदोष हा देखील नष्ट होईल. पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे तर ते देतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.